शांता काकू, ते पद्मावती काय येऊन राहिली?
हो, पद्मावहिनीच वय. इकडून तिच्या घरची ते लता पाहुणीन गेली, इकडून हे कशी काय आली?
कुठे चालल्या पद्मावहिनी?
कुठे नाही चालली, इकडेच कोणाला तरी भेटायला आली ती. कोणीही सापडन त्याच्यासोबत गोष्टी गप्पा करायला. बरं झालं तुम्ही भेटल्या मला तर. शांता काकू, त्या दिवशी तुमच्या घरी रथसप्तमीची कहाणी ऐकली आणि तुम्हाला म्हटलं मी का माझी भाची येऊन राहिली तर येऊ दे बा, होईन तिचं भलं. ते तर चार पाच दिवस जर राहील तर माझ्या डोक्यावर एक केस नाही ठेवत.
पाहिलं आम्ही तिले, ते आताच इथून गेली, दुकानात गेली. काय केलं तिनं असं?
काय सांगू तुम्हाला, पोहे केले तर प्लेटभर दिले, मोठ्या प्लेटभर. तर म्हणते मी राक्षस होय का? आणि चहा गरम कडक पाहिजे, टाईमवर पाहिजे. सासूसारखी कोणाची सासू नाही करणार अशी अशी वागून राहिली. मजा आहे पद्मावहिनी तुमची तर, मस्त मजा आहे.
हो मजाच आहे ना, तू आणखीन चिडव, तुला तर चान्सच भेटला चिडवाचा. त्या आप्पाजीच्या पुतण्याला दाखवणार होती तर काय झालं मग?
बाईसाहेबा म्हणते मी लग्न करत नाही, मला अजिबात करायचं नाही आहे. याईनं काही फोनवर सांगितलं नव्हतं तिले. आता म्हणते मला लग्नच करायचं नाही. कधी तर तुमच्या घरी कोणते पाहुणे येत नाही, आले तर राहू द्या बिचारीले महिना दोन महिने.
पाहुणे पाहिजे तर घेऊन जा तुझ्या घरी, तुझ्या घरीच ठेव जा. दोन महिन्यात तर ते माझ्या डोक्याचं पुरं टकलं काय, पुरं मलेच करते. चांगली जवान असतं आईजी, कमीच तर वयची दिसते बिलकुल.
कमीच तर वयची आहे, लग्न झालं असन एकोणीसव्या वीसव्या वर्षी, आता पंचवीस वर्षाची असन, तीन चार वर्ष झाली म्हणते लग्नाले. आता तिले तिथं काय झालं आणि काय नाही, तर आता म्हणते मी लग्न करायची इच्छाच नाही. बरं झालं लग्न करत नाही म्हणते, जाईन तरी एक दोन दिवसात. लग्न म्हणलं असतं तर माझ घरी लग्न, अरे बापा देवा, तिनं तर मला नाकी नऊ आणलं असतं.
बोला बा, करा तुम्ही गोष्टी, मी चालली आता.
चला शांता काकू, मला जायचं आहे ना.
आली का का पंजाब तुझी भाशी? आली परवाच आली, पण लग्नच नाही करत म्हणते बा. काहून? तिनं पोरगं तर पाहिलंही नाही. पोरगं पाहायचं सोड, मी लग्न करायची इच्छाच नाही म्हणते. मी एकटीच बरी आहे म्हणते. मी काही तिला सांगितलं नाही, फोन करून बोलावलं होतं तर मला सांगितलं असतं तर मी आलीच नसती म्हणते. लग्नच नाही करत म्हणते बा. जाऊ दे, जेवीन देवीन. मी तुले मला पहिल्याच म्हणलं होतं का मागच्या गोपल्याला ती पसंत करते का नाही करत.
कालपासून लावलं गोपल्याले. मला वाटते गोपल्यानं तिले पाहिली, ते बसलं होतं तिकडे रस्त्यावर चौकात. तर म्हणे त्या ती भाषीच असन ते. तिने विचारलं म्हणते याले का तू पंजाब भाऊचं दुकान कोणीकडे? तर का माहीत बा पाहिली का तर त्यानं त्यानं मला पाठवलं त्या दुकानात. आता पाहायचा प्रश्नच नाही, लग्नच नाही करत म्हणते, तर काय करू मी? मी भाषीच वेगळा येऊन राहिली दुकानाकडे, पाहून घेतो तू कशी काय आली लता इकडे.
अरे मामा, घरी खूप बोर होत होतं, म्हणलं याव त्या दुकानाकडून चक्कर मारून. त्या पद्मा मामीच्या गोष्टी म्हणजे तर काही ढंग नाही आहे. कशी वागवतं का तू पद्मा मामीले? नाही स्वयंपाकाची चव नाही कायची चव.
जाऊ दे ना बाई, कशी आता वागवा लागते.
बाबाजी बरोबर बसा ना, काठावर बसले पडान.
नाही पडत बाई.
तुम्ही बसा मामा, मग आजचा चहा पिऊन पहा तुम्ही बसा. आप्पाजी तुम्ही प्यान का?
दे जो बा, पंजाबचा हातचा तर नेहमी पितो, आता तू तुझ्या हातचाही पिऊन पाहतो. हेच होय ते आप काकाची पोरगी. पोरगी तर एक नंबर आहे का, तडक स्वभावाची आहे. अशी लोक खरी राहते, पण लग्नच नाही करत म्हणते. तर एकदा ठोकर लागल्यावर नाही इच्छा होत. बा विचार करून डबल म्हणून पाहिजे तसं. उद्या ना मी तिला असंच बोलावतो, तर तुमच्या घरचा तुमचा पुतणी आहे ना, त्याला इथं पाठवून द्यायचा, तर पाहून घेईन, पाहता पाहता पाहून घेईन. तिला जर पसंत वाटलं तर मग मी असंच विचारीन, जमन तर जमून जाईन. मा घरच्या त्या पोट्यानं जास्तीची मना नाही केली पाहिजे आणि शहाणपणा चुपचाप बसलं पाहिजे. त्याला मी तसं सांगून देईन का तोंडावर पट्टी बांधल्यावर चुपचाप बस जाऊ. ते तुमची जिम्मेदारी आहे, तुम्ही बरोबर पाहायचा.
पिऊन पहा चहा मग आजचा. मी चहा प्या मामा, मी येतो.
थांब ना बाई.
नाही, अशीच गावात फिरतो तुमच्या, कसं काय गाव आहे तर. चला येतो मग.
कडक स्वभावाची आहे पण एक नंबर पोरगी आहे पंजाब, जमन तर पाय पाहतो बा. आता तुला सांगितला प्लॅन तसा कर, त्याला बरोबर समजून समजून पाठवू द्या.
मला तर वाटते मी चार पाच रस्ते पाहिले पण दिसतच नाही बा. मी त्या माणसाबद्दल एवढी का का बरं विचार करत असन? पागल झाली का मी? चाल जातो घरी, का जाऊन पाहू एकदा त्या ठिकाणी, त्या चौकात बसली असन तर.
कालपासून निरोपही नाही आला पोरगी पाहायला जायचा. मला तर वाटते कालची तेच पोरगी असन, पण निरोप पण नाही आला. फिरून येऊ का गावातून थोडासा चक्कर मारून दिसन गिसन तर? नाही, पण ह्यावेळेस मी बेवकूफपणा नाही करत. ह्यावेळेस मी शांत राहतो, शांतच राहीन. थोडासा चक्कर मारून येतो.
अरे हेच तर आहे ते. आणखीन माझ्या दिलमध्ये तशीच धडकन होऊन राहिली. मी पण बोलणार नाही. त्याचं लग्न गिग्न झालं असेल तर मी पागल झाली का?
काय योगायोग आहे, बापरे, खूप योगायोग आहे. पण मी शांत राहून बोलत नाही जास्त. तुम्ही काल ॲटोतून उतरल्या होत्या त्याच आहे का त्या? कुठे चालल्या इकडे?
घरी चालली मी, मामाच्या दुकानात आली होती. उभी कशाला आहे मी, चल निघते इथून.
नवीन आहे का या गावात तुम्ही? पहिल्यांदा आले का?
नाही, लहानपणी येत होती माझ्या आईसोबत, आणि आता पहिल्यांदाच आली आहे.
मी पण लहानपणी इथे राहत होतो, पण आता मी पुष्कळ दिवस झाले बाहेर राहायला गेलो आहे.
चला येते मी.
मी जास्त तर नाही बोललो ना? चल बुडोबाले मोठ्या बाबाला विचारूनच पाहतो काही निरोप आला का म्हणून.
मी पागलासारखी त्या माणसाचा कशाला विचार करते, कोण आहे कोण नाही. चला उद्या गावाला चालली जातो. पद्मा मामी कुठे गेली, दिसून नाही राहिली. मी निघली न ती माझ्या मागं निघली असेल फिराले. बिचारा मामा कसा करतो माहीत नाही, किती भेते बायकोले. कुठे गेल्या होत्या मामी? तुम्ही तर घरी होत्या ना मी गेली तेव्हा.
हो, मला ब्लाऊज आणायचं होतं तर ब्लाऊज आणायला गेली होती.
आणलं नाही का मग? दिसून तर नाही राहिला होती.
शिवाचंच आहे अजून. टेलरनी मैदान कशा राहते, काम घेऊन ठेवून देते.
फोन करून नव्हतं जायला पाहिजे का मग?
सगळ्याजवळ फोनच राहते का? आता ह्या जमान्यात बी कोणाकोणाजवळ नाही राहत.
चांगली भाजी करा आज. कायची भाजी करता?
चांगली म्हणजे जशी करता येईल तशी करतो.
मामी तो कोणता तरी तुम्ही सांगत होत्या मामा की कोणता मुलगा आहे म्हणते, तो कुठं राहते?
तुला लग्नच करायचं नाही तर चौकशी करण्यात काय राम आहे? कुठेही राह, मलाही नाही माहीत कुठे राहते तर.
तुम्ही गावात राहता का गावाच्या बाहेर राहता माहीत नाही म्हणता.
पण तुला करायचं काय चौकशी करून?
काही नाही करायचं, सहज विचारलं. जा, किती कामं पडले आहे, चांगला स्वयंपाक करा.
अजून वेळ आहे स्वयंपाकाले, करीन मी. इतक्या लवकर करू का?
आतापासून करा तर थोडासा ढंगाचा तरी करा, नाही तर केलं काही बिनचव. काय माहीत मामाले काय खाऊ घालतात.
काय खाऊ घालता म्हणजे ते बिना जेवल्यानंच आहे का ते? तू काय केलं एवढ्या वेळ दुकानात जाऊन?
काही नाही केलं, बसली. मामाले चांगला चहा पाजला. तुम्ही तर माझ्या मागंच निघले असाल ना? तुम्ही कोण एवढा वेळ लावला? मी तर खूप वेळची आली आहे घरी.
त्यासोबत बोलण्यात काही राम नाही. चाल मी महा काम करतो.